Education Mitra, तुमचा आमचा मित्र.
बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता दुसरीतली कविता डिंग डिंग डिंगोरी. डिंग डिंग डिंगोरी, डिंग डिंग डिंगोरी, बिंग बिंग बिंगोरी, बिंग बिंग बिंगोरी, गर गर फिरली चक्कर येऊन पडली, गर गर फिरली चक्कर येऊन पडली. ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, घर भर भटकून धपकन धडकली. किल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला, गवत खायला बागेत पळाला. निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली. बाळांची खेळणी खेळ खेळ खेळी, दमून भागून कपाटात झोपली, दमून भागून कपाटात झोपली.